मंडळी, संतोष देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाय अशा बातम्या आणि चर्चा झाली, परंतु धनंजय मुंडे यांचा खरोखर राजीनामा झालाय का, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय अशा जरी बातम्या आल्या असल्या तरी देखील सरकारी बंगल्यावरती धनंजय मुंडे अजून का प्रस्थान करत आहेत? सातपुडा बंगल्यावरती ते सध्या राहतात. मग एखाद्या मंत्र्यांनी जर राजीनामा दिला असेल तर सरकारी बंगल्यावरती राहण्याचं कारण काय? मग आता विधान भवनामध्ये जोरदार गदारोळ सुरू झाला आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे तर तो आम्हाला दाखवा, राजीनामा दिल्याचे पुरावे काही डॉक्युमेंट आहेत का, असा देखील संशयास्पद केला जात आहे. जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला असेल तर ते सातपुडा बंगल्यावरती का आहेत असा देखील मोठा प्रश्न पडला आहे. आता याच अनुषंगाने विधान भवनामध्ये विरोधकांनी चांगलाच आवाज उठवला आहे. नेमकं जयंत पाटील काय म्हणाले तुम्ही एकदा ऐका.
आपल्याला तालिका तालिकेवर बसलेले जे अधिकारी आहेत ते चुकीची माहिती देत आहेत. सभागृहाच्या मंत्रिमंडळातील सदस्यांचा राजीनामा झाला हा बाहेर जाहीर करण्यात आला, ज्याची माहिती सभागृहात देण्याची आवश्यकता आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सभागृहात जाहीर झाल्यानंतर मग प्रेसला सांगण्यात येतं. तर स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं तर समजू शकतो, पण मुख्यमंत्री बाहेर प्रेसच्या समोर जातात आणि सांगतात की त्यांचा राजीनामा झालाय, ज्याची माहिती आणि त्यांना आम्ही तो राजीनामा स्वीकारलाय व त्यांना पदमुक्त केलेला आहे, असं जे वाक्य आहे याचा अर्थ ते इथं सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे सभागृहाचा अवमान होतो आणि अवमान झाला तरी तालिकेवरचे अधिकारी तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत, अशी प्रथा नाही किंवा काही नाही. अध्यक्ष महोदय, चुकीच्या चुकीचे पांडे, चुकीचे नियम, चुकीच्या व्यवस्था या सभागृहात तयार व्हायला लागल्या आहेत. मग मग मंत्री महोदयांचा परिचय देण्याची आवश्यकता नाही.
तर मंडळी, जयंत पाटलाच्या या वक्तव्यामुळे आता मात्र शंका उपस्थित झाली, खरोखर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला आहे की नाही, मोठा प्रश्न पडला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.